काय बघू, चल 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 चालू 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 आहे. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, आठवडी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेले आहेत. मित्रांनो, शेळ्या पण आलेल्या आहेत. तर मित्रांनो, ॲड्रेस सांगतो बाजाराचा. परभणी तालुका परभणी आहे मित्रांनो. परभणीमध्ये बाजार असतो हा. तर पाठीमाग पाहू शकता, शेतकऱ्याच्या पण शेळ्या आले आहेत आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. आज दिनांक 6 मार्च 2025, वार गुरुवार. गुरुवारचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण या शेळ्याची काही किंमत आहे थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आजचा बाजार भाव काय आहे,
मामा का नवाज, मामा का नवाज.
काय सांगली किंमत त्याची?
एक किंमत सांगी 15.
15,000 का?
हो.
किती वितरण आहे?
हे तिसरे ना.
तिसरा ना मित्रांनो, पाहू शकता. फोन नंबर सांगता का?
हो, सांगा.
9028 20 23 12.
9028. त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तिसरा वितरण अशी आहे.
बकरी पण आलेले आहेत खूप मोठ्या प्रमाणात.
चॅनलवाले.
टाइमपास करके मतलब नहीं.
नाही नाही.
किती चांगली किंमत हिची?
15,000 सांगितली दादा.
15,000 किंमत सांगायला तर गाभण आहे का?
हा हा, गाभण.
गाभण आहे. हिची काय सांगली?
तिची 12,000 सांगायची.
ही पण गाभण आहे का?
ये जा रहा का पर?
तुमचा फोन नंबर सांगा.
9881 582981.
हा, शेतकरी काय व्यापारी या?
मी शेतकरी अशोक लाड, अशोक लाड.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता समोर, दोन्ही पण शेळ्या गाभणी आहेत.
तुमच्या नशिबानं 2 किलो पडो, 5 किलो पडो.
काय सांगली किंमत तिची?
टीव्हीला आले.
14,000 का? गाभण आहे का पिल्लीवाली आहे? पिल्लू आहे मित्रांनो, हिच्या खाली पाहू शकता, हे पिल्लू आहे. 14,000 किंमत सांगायला तर कोणाला पाहिजे असेल तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
98 90 99 14 99.
हा हा, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता. कमी जास्त होईल ना किंमत? किंमत कमी जास्त होईल ना? थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याची शेळी आहे. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो.
बकर बकर.
ही संपूर्ण मित्रांनो बकऱ्याची दावण असते. याचा स्पेशल एक व्हिडिओ बनवून मी. याचा साहेब मग काय चालेल का? बकरी आणलीत का? विकली का? तर पाहू शकता मित्रांनो, बकरी खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आपल्या बाजारामध्ये. काय सांगली याची किंमत? किंमत काय सांगली? 12,000 का? गाभण आहे का? गाभण आहे? गाभण आहे का वेल्लेली आहे? गाभण आहे मित्रांनो, 12,000 किंमत सांगायला तर. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. किती आणले होते?
शेळ्या 10 आहेत.
10 आता का? तर हिची काय किंमत सांगली?
हिचे 22,000.
22,000 किंमत सांगायला. किती आहे? गाभण आहे का?
गाभण गाभण.
किती वितान आहे काका?
ती तिसऱ्या येता नाही.
तिसरा वितान आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता समोर, टॉप क्वालिटी शेळी आहे, गावरान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा आता.
72 62 05 72 65.
हा हा, किती 10 शेळ्या घेऊन आले ना तुम्ही?
हो हो हो, ही एक आहे 55,000, हिची घ्या.
हेच क्वालिटीमध्ये आहेत ना? ही 55,000, 55,000 किंमत सांगायला मित्रांनो.
दोन बकरी आहेत.
शेळी पाहू शकता, 55,000 रुपये किंमत सांगायला. ते दोन बकरी आहेत ना?
हो, कमी रमी होऊन जाईल.
हे दोन बकरी आहेत मित्रांनो हिच्या खाली. कमी जास्त होईल. नंबर दिला ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर काकापाशी या क्वालिटीमध्ये शेळ्या भेटतात तुम्हाला शेळी पाळण्यासाठी. तर 10 शेळ्या आणल्या ना तुम्ही? 10 शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो आज खंडोबा शेळी बाजारामध्ये.
गाबणे आहेत, पिल्यावाले आहेत सगळे.
हे आहेत ना
गावालाच एवढे.
ते काकाच जाऊन आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत गावरानी. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
एक चौदा मला तेवढी काहीतरी द्यावं लागतं.
बाबा, याची काय सांगली हो किंमत? ते तुमची आहे का?
कोणतरी म्हणायचं नाही.
21,000 का? हे दोन पिल्ले आहेत का रे हिच्या खाली? गाभण आहे ना ही? हिच्या खाली किती दोन पिल्ले आहेत ना? हिची काय किंमत सांगली?
चल, काय किंमत सांगली व्हायची बाबा? 16,000. गाभा नाही का? गाभा नाही मित्रांनो, 16,000 किंमत सांगायला. तर फोन नंबर सांगता का तुमचा?
आपल्याकडे फोन नंबर
मोबाईलच नाही मित्रांनो. दादा काय किंमत सांगली याची?
22 22.
22,000 का? गाभा नाही का?
गाभण गाभण.
22,000 किंमत सांगायची मित्रांनो. पहिला रवी का?
पहिला.
तुमचा फोन नंबर सांगता?
हा घ्या ना.
हां हां,
98 23 03 43 12.
त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेळी पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये गावरान शेळी आहे. पहिला वितान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना? सौदामध्ये बसते मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. शेतकरी शेळी आहे. हिची काय सांगली हो किंमत? 22,000 का? तर हे दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली? हे मित्रांनो दोन पिल्ले आहेत. 22,000 किंमत सांगायला तर थोडी कमी जास्त होईल ना किंमत? कमी जास्त होईल मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. 96 73 81 65 37 या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
क्या बोले सर?
तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे आपल्या परभणीचा आठवडा शेळी बाजार. ते शेतकऱ्याच्या पण शेळ्या आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. तर पाहू शकता मित्रांनो. मग काका काय चालले?
काय नाही, उस्मानाबादी.
उस्मानाबाद आहे का?
हा,
काय सांगेल?
16ला मागायली ती, 17ला सुटली.
16 मागायचं मित्रांनो, 17 सुटली का? 17,000 घेतली मित्रांनो. हिची काय सांगली?
एका महिन्यात गाबणी उस्मानाबादी. तिला एक पाठ आहे.
हिची काय म्हणली किंमत?
15.5.
15,500 सांगायचं मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9881523480.
त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. दादा किती आणले शेळ्या? 10-15 का? त्या पलीकडची तुमची आहे ना? तर मित्रांनो पाहू शकता दादानं या आपल्या आठवडी खंडोबा शेळी बाजारामध्ये 10 शेळ्या, 10-15 शेळ्या घेऊन आलेल्या आहेत. तर हिचे काय दादा किंमत सांगली?
तिचे 18,000 सांगितले.
18,000 किंमत सांगायला. तर गाभण आहे ना?
1-2 रोजात येणारी.
2 दिवस मित्रांनो घेते अजून. हिचे काय सांगितलं दादा?
तिला 3 पिल्ले.
3 पिल्ल्याची शेळी आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
28,000 सांगितले.
28,000 किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. हिची काय सांगली? ही एक आहे काठोडीमध्ये येते ना ही? हिची काय म्हणली किंमत? 28,000. हे दोन पिल्ले आहेत का? हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. 28,000 किंमत.
तीन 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 तीन.
तीन आहेत मित्रांनो, तीन पाहू शकता.
दोन बकरे एक पाठ.
दोन बकरी एक पाटा हिची. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 18,000 म्हणले ते बकरे.
18,000. हे बकरा मित्रांनो याच्या खाली आहे, तर किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
तुझा फोन नंबर सांगा.
86 0 50 311 64.
हा हा, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
टॉप क्वालिटी मध्ये शेळ्या
टॉप क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो. आज 15 दादा शेळ्या घेऊन आले आहेत, ते पण शेळ्या तुमच्या आहेत ना? तर पाहू शकता मित्रांनो, दादा शेळ्या आहेत. संपूर्ण दादा संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतो.
बिट्टल पाहिजे असेल तर बिट्टल पण आहेत.
बिटल पण आहे का? तर मित्रांनो पाहू शकता, ह्या दादा शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, चांगल्या शेळ्या उपलब्ध करून देतात तुम्हाला.
काय सांगितलं इथं?
ही तुमची आहे ना? काटेवाडी आहे ना? तर मित्रांनो पाहू शकता, शेळी काटेवाडी आहे, आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेली आहे. जशी पाहू शकता मित्रांनो, दादाचीच आहे. हिच्या खाली दोन पिली आहेत ना? आता गाभा नाही का हे पिली आहेत मित्रांनो दोन, पाहू शकता हिच्या खाली.
पिले दोन.
किती म्हणली किंमत?
28 म्हणाय.
28,000 किंमत सांगायचं मित्रांनो, पाहू शकता समोर.
20,000 म्हणाय.
सांग.
86 0 50 311 64.
हा हा, तर मित्रांनो कोणाला काटेवाडी शेळी पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आपल्यापाशी उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी टॉप क्वालिटी मध्ये मिळतात.
हा, गावरान शेळी भेटते ना?
गावरान शेळी मिळते.
तर मित्रांनो कोणाला शेळ्या चांगल्या पाहिजे असतात शेळी पाळण्यासाठी तर दादा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्या एक नंबर शेळ्या आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, चांगला क्वालिटीची गावरान शेळी आहे, कोणत्या जातीची आहे. काय म्हणली हो किंमत तिची?
20,000.
हा, 20,000 का?
20,000.
तर आता गाभा नाही का? पिल्लू आणायचं, पिल्लू आहे ना हे?
पिल्लू पिल्लू.
पिल्लू आहे मित्रांनो याच्या खाली. तर तुमचं एकदा फोन नंबर सांगा. Phone number.
99 7 91 1403.
हा, किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
दादा काय सांगली होईची किंमत?
हिचे दोन्हीचे का?
हा,
तीन आहेत. 36,000 रुपये. 36.
36,000 सांगा मित्रांनो. याच्या खाली दोन पिल्ली आहेत नाही?
हा, दोन पिली आहेत, दोन बकरी आहेत.
तर मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याची आहे, 36,000 किंमत सांगायला. तर याच्या खाली दोन पिल्ले आहेत, पिल्ले पण पाहू शकता तुम्ही. किंमत कमी जास्त होईल ना थोडी?
होईल ना, कमी जास्त होणार ना.
किंमत मित्रांनो कमी जास्त होईल.
आखरी 33 ला द्यायची म्हणा.
अखेर 33,000 म्हणाल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. तुमचा फोन नंबर सांगता का?
मला काढायचं, तुम्ही काढून घेता का?
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. तुमचा फोन नंबर सांगा.
95 11 62 88 25.
हा, तर या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची आहे.
लय होते.
काय सांगली व्हायची किंमत?
16,000.
हा, 16,000 किंमत सांगायचं मित्रांनो.
16,000 रुपये सांगितले. 15
शेळीची गाभा नाही का खाली आहे? गाभा नाही, 2 महिन्याची मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा,
नंबर आहे सांग.
मोबाईल नंबर सांगा.
93 70 51 33 69.
93 70 51 33 59. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉल करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
या ठिकाणी मित्रांनो बकरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. तर दादा काय सांगली व्हायची किंमत?
32,000.
32,000 का?
हो.
तर गावरान आहे का हे आहे?
नाही, गौरान आहे आपला.
गावरान आहे ना?
हो.
तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर कोणाला भेटून जाईल तुम्हाला.
ये कोण हॉस्पिटल आहे?
हा, किती वर्षाचा आहे?
दोन दोन.
2 वर्षाचा आहे मित्रांनो, गावरान बकरा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय, नंबर सांगा तुमचा एकदा, फोन नंबर सांगा तुमचा.
हो. नंबर देणे का?
धन्यवाद. बताओ.
चला मित्रांनो, हिला दोन
या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापारी आहेत. या साईडला शेतकऱ्याच्या पण शेळ्या आहेत मित्रांनो. शेतकऱ्याच्या शेळ्याची किंमत काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण व्यापारी आहेत मित्रांनो. किती आणले का शेळ्या?
4.
4 शेळ्या आणले आहेत मित्रांनो. हिचे काय म्हणली किंमत?
20,000.
20,000 किंमत सांगाल. गाभण आहे का दुधाचे?
दुधाची.
दुधाचे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
12.
12,000. हिची ते गाभण आहेत ना?
15. हा, गावाने.
पलीकडची काय सांगली?
पलीकडे 17.
17,000 मित्रांनो सांगायचं. तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 60 72 96 24.
त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होय. तू 16ला मागायचं.
16 मागाल का?
हा, 18 सोडी.
18 सोडली का? दुधाची शेळी मित्रांनो, होंडे जातीची आहे. मग काय किती आणल्या? तीनच आणल्या. हिची काय म्हणली किंमत? 16,500 किंमत. गाभण आहे ना? हिची काय म्हणली? 15,500. 15,500 किंमत सांगा मित्रांनो. तिन्ही पण शेळ्या गाभण आहे. हिची काय म्हणली?
13,000.
13,000 किंमत सांगा मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो, गावरान शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो, तर नंबर सांगतो.
85 30 14 11 07.
हा, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. हिची काय म्हणली हो किंमत?
19,000.
19,000. गाभण आहे का पिल्लेवाली आहे? सडी आहे, दुधाची आहे मित्रांनो शेळी पाहू. हिचे काय म्हणली?
बकरे हिचे सांगायचे 25,000.
याच्या खाली मित्रांनो एक बकरा आहे, 25,000 किंमत सांगायला. तर किंमत थोडी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना?
हा, ही गाबणी आहे, गाबणीचे 26,000.
हिचे काय म्हणली? गामणीची मित्रांनो 26,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 11 75 32 20.
या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. हिचे काय म्हणली? आपली तुमची नाही का?
17.5 17,000 का
या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापारी आहेत. काय म्हणली हिची किंमत?
20 20.
20,000 का?
हो.
गाभण आहे का खाली आहे?
गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. किती महिन्याची? एका महिन्याची गाभण आहे मित्रांनो.
हो.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
72 49 10 21 38.
काय म्हणली किंमत तिची?
21,000.
21,000 किंमत सांगायची मित्रांनो. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
हो, शेतकरी आपण.
शेतकरी आहे मित्रांनो, शेतकऱ्याची आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या खूप खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत मित्रांनो.
या ठिकाणी आता मी आलेलो आहे लंगोटी व्यापारी यांच्या दावणीला. काय ऑफर आहे का?
ठीक आहे, 13 14.5 नको, 14 नको, 13 तुम्हाला गाभण बकरी.
ते पाहू शकता मित्रांनो, शेळ्या या ठिकाणी लंगोटी व्यापारी यांच्या दावणीला आलेला आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत.
पैसे दिले ते व्यवहार बघून घ्या तुम्ही. ओळख आहे सगळं आहे, देणं घेण्याचे व्यवहार बघून घ्या.
तर मित्रांनो, कोणाला शेळी पाळण्यासाठी 10-15 शेळी पाहिजे असेल तर भेटून जातील. या क्वालिटीमध्ये शेळी भेटतील तुम्हाला मित्रांनो.
अरे मामा, तुम्ही आज सांगा, तुम्ही 8 पैसे आले बुवा, उद्या त्याला माझ्या दारा उभा राहते. कोणाची तसं नाही, तसं नाही. मया धान या लोकांची गॅरंटी कशी घेईल?
काका, तुमचा नंबर सांगा.
86 980 83 267.
हा हा. तर मित्रांनो, कोणाला 10-15 शेळी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आता. लंगोटी व्यापारी आहेत मित्रांनो, बाळू लंगोटी व्यापारी आपल्या संपूर्ण जवळपास शेळी बाजारामध्ये असतात. तर कोणाला 10-15 शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला उपलब्ध करून देतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळीची, एक नंबर आहे. काय ऑफर आहे का आज?
आज ऑफर आहे, हजारांना स्वस्त आहे.
काय ऑफर आहे? किती किती शेळ्या घेतल्या? किती एक शेळी फ्री आहे?
हो, एक शेळी फ्री. 10 घेतल्या एक फ्री.
10 घेतल्या मित्रांनो, एक शेळी फ्री आहे. पाहू शकता, बाळू लंगोटी व्यापारी यांच्या दावणीला आहे मित्रांनो मी. एक नंबर क्वालिटी शेळ्या असतात, गावरानी असतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
वय झालं तरी गोळा.
काय सांगली भाईची किंमत?
25,000.
25,000 का? पिल्ले किती आहे तिच्या खाली?
तिला दोन पाट बकरा आहे.
दोन. हे पाठ बकरा मित्रांनो, दोन. आणि याची काय म्हणली किंमत?
तिचे
17-16 हजार का? कमी जास्त होईल ना किंमत?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
या की 97 30 63 00 50.
हा हा. या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो.
तर तुमच्या आयडीचं काय आहे?
माझ्या या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, उस्मानाबाद शेळी आहे शेतकऱ्याची आलेली आहे मित्रांनो आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. तर काय म्हणली हो किंमत याची?
सांगायचं 26,000 सांग.
26,000 का? तर कितीपर्यंत सोडायची?
20 बसर.
20 पर्यंत सोडायची मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
या 87 88 96 06 35.
हा हा. तर या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची आहे, दोन पिल्ले तिच्या खाली पाहू शकता. उस्मानाबादी आहे ना?
हा, पाट बकर आहे.
पाठबकरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची.
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अडीच हजार.
त्याला मामाला मी 2 लाख 21
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या आपल्या शेतकऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत.
शेतकरी शिळी.
तर काय सांगली याची किंमत?
35,000.
35,000 किंमत सांगायची मित्रांनो. दोन पिल्ले आहेत ना याच्या खाली?
दोन पिले आहेत.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
तीन पिले आहेत तर एक घरी ठेवलंय.
तीन पिल्ले आहेत मित्रांनो याच्या खाली, तर एक पिल्लू घरी ठेवण्यात आलेलं आहे.
टाटा
काय म्हणली किंमत तिची?
35.
35,000 का? कमी जास्त होईल ना?
होईल ना.
मग तुमचा फोन नंबर सांगा.
87 66 81 49 07.
हा. या नंबरवर तुम्ही मित्रांनो कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता काकाने शेळी सोडलेली 14,500 ना?
14.5.
गाभण आहे ना? गाभण आहे मित्रांनो पाहू शकता 14,500 सौदा झालेला आहे याचा. हिची काय म्हणली किंमत का?
हिचे 16,500.
हा, 16,500 किंमत सांगा मित्रांनो. तर काका जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. तर ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील.
घ्यायचे का?
तर पाहू शकता मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे आपला आठवडी शेळी बाजार. झालं, चालू झालं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि कोणी नवीन चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ आवडत असेल तर.